मला तर वाटलं नाही आपला सरस्वती बँड बुर्जन पाहिजे, पण कन्फर्म माहिती नाही अजून. भारत बेंज नवीन जनरेटर तेच ना पण. सांगा मग आता आपल्या गाडीबद्दल काहीतरी शब्द.
काय नाही, <clears throat> आपली गाडीबद्दल असंही सांगा ना, आज लायनरीच ना पण काम होईल आता, पण हायड्रावालानी जास्त घाण करी आज सकाळी आणि प्लस हायड्रोलिकनं काम सकाळपासून होऊन जाईल आणि लायनरी पण दोन दिवसानंतर फिट होऊन जाईल.
<laughs> हां,
म्हणजे आपली गाडीला बेस चोवीस बेस आहे आणि वीस चार बी.
बेस कितला था आपली गाडी? चोवीस.
हे आमचे मोठे बंधू राकेश दादा हे काम करतायत. आपल्या गाडीला फुल सपोर्ट त्यांचाच आहे. एक नंबर काम करता आणि एक नंबर पण दिसतात हे. एक नंबर दिसता पण आणि काम पण एक नंबर करता.
आणि लवकरच लग्न होणार आहे.
<laughs>
<laughs> ओपनिंग कुठे दादा?
ओपनिंगचं बघू ना आता, गाडी घर जेव्हा जाईल ना साऊंड हा बेना झाल्या.
बेना ते बुकिंग होई जायला होते ते ना.
गणपती आपला पहिला आगमन सुरतला आहे.